नमस्कार मित्रांनो, आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. शाळा व शासन निर्णय ग्रुपचे शिलेदार आर एम डोईफोडे मार्फत Active Education YouTube channel हे कार्यान्वित असून या चॅनल मार्फत नवनवीन ताज्या घडामोडी, शालेय अभ्यास, विद्यार्थ्याच्या संदर्भात अभ्यास, शासन निर्णय, महत्त्वपूर्ण अपडेट या संपूर्ण बाबीचे अद्ययावत अपडेट नियमित व्हायरल होत आहेत. आणि या Active Education YouTube चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करून आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. कर्मचाऱ्यांना खुश खबर, आताची मोठी बातमी, लाखो कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजना मंजूर, अद्ययावत अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, लाखो कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारने पेन्शन योजना मंजूर संदर्भात सविस्तर माहिती, अपडेट जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये आपण बातमी पाहणार आहोत. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, कर्मचाऱ्यांसाठी सरकारने आणली एक पेन्शन योजना. पेन्शन योजनेला पर्याय उपलब्ध, जुन्या पेन्शन योजनेला पर्याय उपलब्ध. तो जाणून घेण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण स्पष्टीकरण पाहूया. ब्रेकिंग न्यूज, आणि या ब्रेकिंग न्यूजचे आपण स्पष्टीकरण मित्रांनो पाहूया. अत्यंत महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण आहे. केंद्र सरकारने एका नवीन पेन्शन योजनेला शनिवारी मंजुरी दिली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. या योजनेचे नाव आहे युनिफाईड पेन्शन स्कीम असं या योजनेचं नाव आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी जोर धरत असतानाच आता केंद्र सरकारने मोठी घोषणा केली आहे. केंद्र सरकारने आता नवीन पेन्शन योजना अर्थात एन पी एस च्या ऐवजी युनिफाईड पेन्शन योजना स्कीम लागू केली आहे. या एक एकीकृत पेन्शन योजनेला केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी प्राप्त झाली आहे आणि मंजुरी मिळाली आहे. आणि या नवीन योजनेच्या माध्यमातून जर एखाद्या कर्मचाऱ्याने किमान पंचवीस वर्ष काम केले असेल तर सेवानिवृत्तीच्या वेळी नोकरीच्या शेवटच्या बारा महिन्याच्या मूळ पगाराच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. तर एखादा निवृत्त वेतनधारक मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर मिळालेल्या वेतन पेन्शन पैकी साठ टक्के रक्कम मिळेल. दहा वर्षानंतर कोणी नोकरी सोडली तर त्याला दहा हजार रुपये पेन्शन मिळेल.
त्याचबरोबर युनिफाईड पेन्शन योजनेत सुमारे तेवीस लाख कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून काय आहे नवीन योजना, या संदर्भात योजनेचे माहिती पाहू. जर एखाद्या कर्मचाऱ्याने किमान पंचवीस वर्ष काम केले तर त्याला सेवानिवृत्तीच्या वेळी शेवटच्या बारा महिन्याच्या सरासरी पगाराच्या किमान पन्नास टक्के रक्कम मिळणार पेन्श मिळणार आहे व पेन्शनधारकाचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला मृत्यूच्या वेळी मिळालेल्या पेन्शन पैकी साठ टक्के रक्कम मिळते. तर दहा वर्षाने नोकरी सोडली तर दहा हजार रुपये पेन्शन मिळेल. कर्मचाऱ्यांना एन पी एस किंवा यू पी एस यापैकी एक पर्याय निवडण्याचा अधिकार असेल. ज्यांना एन पी एस पर्याय घ्यायचा ते घेऊ शकतात. ज्यांना हा युनिफाईड पेन्शन स्कीम सुरू केली ती घ्यायची असेल तो पर्याय निवडू शकता. आणि असा अधिकार दिला असल्यामुळे पेन्शन मध्ये सध्या कर्मचाऱ्यांचा दहा टक्के वाटा आहे तर केंद्र सरकारचा चौदा टक्के आहे. पण युनिफाईड पेन्शन स्कीम मध्ये केंद्र सरकार आता अठरा टक्के हिस्सा असेल. आणि ही योजना युनिफाईड पेन्शन स्कीम कर्मचाऱ्यांसाठी एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. आणि या संदर्भाने मंत्रिमंडळ बैठकीत केंद्रीय मंत्रिमंडळाने ही योजना मान्य केली असून सर्वांना पर्याय उपलब्ध करून दिला आहे. जुन्या पेन्शनला हा एक पर्याय शासनाने शोधला आहे आणि काय होते ते पाहूया. म्हणून मित्रांनो, पुन्हा पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ मध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.